तर चला, आता फायनली तयार झालोय बरं का आम्ही खरेदी करायला जायला जत्रेची. होय मायरे? मायरे तर किती भारी नटवली, पण मायरेला हो का मायासारखं गजरं सोडायचं म्हणत होती. आता तिची एवढी केस आहे ती का बरं असे गजरं सोडायला? आणि बसणार आहेत का तिची अशी केस? आणि कसं वाटेल ती इकडे? आणि तिला कितीतरी भारी नटवली तिच्या मम्मीनं. इकडे घे की. पण नाराज झाली तो का ती पोरगी. इकडे बघ, इकडे दाखव, इकडे वर. मायरेला मला वाटायचं तिला जत्रत न्यायलाच नको. नको. तू बसित आहे पैसे. हा, मग डोळा पुस, डोळा पुस पडत दिस ना आणि हस. इकडे इकडं इकडं माझ्याकडं इकडं इकडं बाकी काय म्हणली? दुखतं डोकं सर्दी नाही ना. बीपीचा आणि ह्याचा काय संबंध? काय दगदग केली तू बीपी वाढायला? हे गेला होता राजू हे घेऊन, पोराला डायपर आणायला गेला होता. हा गेस कशी चालते रे गाडी? हा, काय काम निघलंय अजून? काय बरं काम राहिलंय त्याचं? हा, मग तसंच वाटतंय, धडधड खडखड वाजते. रोज 10 रुपयाचं आणायचं बाई. 25ला. अरे ते मोठा पुडा 500 रुपयाला भेटतोय ना, त्यात लय मोठा असत्यात डायपर. लय परवड ती परवडतं, पण ही नाही परवडत. सारखं 500 घालवायचं, मग काय 25 घालायचं म्हणलं.
10ला 10 कमी मिळते की सुट्ट.
पण ती बारकं असतं, बारकं ते नाही बसणार त्याला बारकं.
बसतं की.
होय, मी जेव्हा लेकरू सांभाळायला होती का ना, तेव्हा ती मॅडम आणून द्यायची.
एका ह्याच्या मग 100च्या ह्याच्यात.
<laughs> राजू म्हणते की मॅडम पैसेवाली होती, मी करतोय तवा खातोय. कसं काय करायचं?
अहो, हे. ते डायपर आहे का नाही, एका ह्याच्यात 100 रुपये, 100 रुपयाच्या त्यात 10 येते. मग 500च्या ह्याच्यात किती येते?
असं आहे का?
50.
सगळ्याच्या मागून माझं आवरलं, सगळ्याच्या आधी हे आवराय निघाल्या होत्या मायाली की कवाची काय.
ड्रेस घालून आणि साडी घालून लेकर बाळाला नटवून उशीर होतो का भाऊ बहिणी?
अगं साडी असू दे, काय बी असू दे, मायरीला तर मी तिकडे ते गजरा लावलं, तू डोकं विचारलं, पण तरी पण तुम्ही नटताय किती वेळ झालं, त्याला काय आहे का नाही बाप?
अहो थांबा की, भाच्याला नटवायचा राहिला ना मुद्दा.
दुपारपासून ह्यांचं चालू आहे आणि दुपारपासून मला झोपू सुद्धा दिलं नाही. चलान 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 माझ्या मागं लागलं ते.
तुम्ही झोपताय म्हणून तर झोपले.
हा?
चला म्हणून नुसतं.
पोलीसचा का आराम घेऊन नाही दिला. एक तर त्यांच्यासाठी, आईसाठी, नाव्यासाठी जागले 2 वाजेपर्यंत.
नको काढ काढ.
गजरा लागलाय का पिंकी नीट नाटका?
लागलाय.
हा, काय माहिती आता कसा लागायला अगोदर.
लागलाय. काय केस गुत्ते तिच्यात.
हा, तसंच होतंय.
तिथं रात्री आल्यावर काढून टाकावं लागतं.
तर हे पिंकी पण मस्त असं पिंकीने पण मेकअप केलेला आहे. तर ही पिंकीला मी ब्लाऊज शिवलेला आहे तिच्या साडीवरचा.
कसं दिसतोय बा योगिता ताईंनी ब्लाऊज शिवलेला.
टेलरीन आपल्या घरच्या जायच्या घेत नाही मी.
हा, पते की बात बोली उसने. आणि मायरू मायरू तर किती छान दिसते भाऊ बहिणी, सांगा बरं, दाखव का मायरे इकडं.
अहो तिला साधी नटली तरी छान दिसते, इतकी नटवली तरी तिला कमी आहे बाबू, अवघडच आहे.
<laughs> तिला बरं तुला असं गजरा सोडायचंय का तुला? हा
पण सारखं असं करत बस, सारखे असं राहतो का तसा कजर? हा
बरं आता तुम्ही एक लवकर आवरा, नाही तर ना जत्रा उठून जाईल आणि आपण जाऊ कागद गोळा करायला. मग असं करू.
बघा आता तुम्ही तर म्हणला आता जाऊ चांगला अंधार पडले.
मग झाला की माझा टाइम, ह्या टायमाला मला निघायचं होतं, मी 4 वाजता सांगितलं होतं तुम्हाला.
आमचे मालक काय करतात बाई?
तुमचं मालक कुठे गेलं काय जण? आयला बी चल चल म्हणते पण आय काय यायना झाली. हो का मम्मी? अगं चल की ग जत्रा तुझ्या गावची.
नको बाई.
काय लबर बँडचा बीप काय?
तुम्हीच आणा, तुम्हीच आणा.
हा नाही तुझी चॉईस कळत अगं.
काय मला त्यावेळेस करायची
आता ते ना घालू कानात. आल्यावर लावते तुम्हाला, घालू. कानात पण घालू.
तसली आपली पहिल्या राज्यातली आणायची जुनी.
पहिला राजा राहिला का? पहिली माणसंच नाही ते राहिले तर पहिलं राज्य तर कसं राहील ग बाई?
तिथं मग पोरं
जुन्या राज्यातली आणायची पहिल्या. आपल्याला काय नटायचंय.
दाड्याक दुखते माझी. खायलाही तुझं तू घेऊन यावे आल्यावर मी काय आणणार नाही. मी फक्त ती पुरींला फक्त थोडंसं मी ही घेऊन येणार आहे. ती पण मला तर जायचंच नव्हतं, मी तर काय जाणार नव्हती, पण मला मायरीनं लय ही केलाय फोर्स कालपासून. आणि तिला काय काल मी खरेदी नव्हती केली मायरूसाठी काहीच. आणि पिंकीचा बिनाद आहे, तिला बी काय काय घ्यायचंय, तर त्याला म्हणलं मग यावं जाऊन. कुस्त्याचा शेवट का लावा जायचा भावा? नाही जायचा. अरे 2,13,000चे कोण जिंकतंय कोण नाही, त्याचा विजेता कोण होतंय नेमका बघायला का बाई.
मला दहा एक मिनिट.
जावया तुम्ही जत्रा 2 दिवसात.
हा
ह्याला घेऊन बसतो काय तू घरी? <laughs> का
नाही घेऊन बसत, घरी थांबत असला तर घेऊन बसा, नसला तर मग चला. हा चला
तुझ्या लेकाला घ्यायला आज तर काय आई बी नाही. पिंकी नटून पिटून मध्ये आलाय बाब्या. बाब्याला बाप काय म्हणतोय, नाही नाही मी नसतो येत. मग ही काय म्हणते, तुम्ही घरी राहत असला तर बाब्याला इथं घेऊन बस.
बाब्याला ठेवून जाईल मी काना काना घेऊन येते की काय घ्यायचंय ते फिरून आपले.
जिंकलीच कुस्ती.
चला संजय.
त्याला तर अजिबात शौक नाही बाय.
मला नाही आवडत.
लग्नाच्या आधी जायचं भाऊ.
अरे तुला आवडत नाही पण तुझ्या बायकोला कोण घेऊन हिंडायचं?
लग्नात सुद्धा नव्हतं तरी पण जात नव्हतो मी.
धरा ह्याला, ह्याला धरा, दुपटा आणू दे मला.
हा तुझं नवीन लग्न झालं तेव्हा कुठे गेलता तेव्हा तुम्ही?
मला नाही आवडत तसं. जातला नगून खेतला नगून कायच नग आपल्याला.
आव
दटलं किती मिनिटाची झाले की 2 मिनिटाची तर दटला देवाच्या पाया पडलं की जत्रा,
ठेव नको चपला घे की मग तुला हे लागल. तो असेल की तुझ्या पायात काय बी.
पाया पडले की झाले जत्रा, जत्रा झाली की जत्रा,
बाब्याला तर कालचा ड्रेस घातलेला असतो, कालवून ठेवलेला होता का काय.
जत्रा जत्रा तर जत्रा, पाया पडलो आम्ही जाळे आमची जत्रा.
म्हणून ते रात्री तुम्हाला म्हणलं पाया पडा उद्याचं काय नक्की आहे काय नाही असं होतं ना विषय.
काय करायचं
ददडांगना दडांगना दडांगना ददडांगना दडांगना दडांगना.
कस काय हिरो आहे आमचा हिरो.
दुसरा राजा
छोटा राजन मोठा राजन
छोटा राजा मोठा राजा आणि छोटा राजा कसा बघतोय बघा मला त्याची त्याला निलून बघतोय छोटा राजा.
लय चॅप्टर झालंय बाळकोचं एवढं तर कुळकुळाच घ्या म्हणतोय मला, कुळकुळा घ्या हलवायला कुळकुळा.
अगं तुला खुळखुळा घ्यायचं का बाब्या? बाबल्या माझं ते तर जमा नाही. बघितलं की रडतोय मला.
खेळायचं खेळायचं कुस्ती करायची पैलवान यायचं कसं का द्या हातात चला झिंगिनिंग निंगिनिंग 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 झिंगिनिंग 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 झिंगिनिंग. बघूया बाबा कुस्ती खेळणार ना? चल आपण दोघं कुस्ती खेळू वाकाला. चल चल लवकर पटकन.
कोण जिंकल, बाब्या जिंकल का तू जिंकशील?
बघा बघा राजणार मग आम्ही चित्त
<laughs> बाब्याला तुला गुदगुल्या बाजावल्या पायाला की तुझा विषय संपला. हा
डोंगुडुंग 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 डुंगुडुंग डोंगुडुंग डोंगुडुंग डोंगुडुंग. ते बी चांगलं मोकळावाने चिटाकतंय, सोकलंय फिरायला काय
मग
गप्प पडताय आणखी. <laughs> रडत नाही पडत नाही अजिबात.
हा
सोकलं जातो असं घेऊन जातो असं घेऊन एका खांद्यावर.
ए ती माय निळी पिशवी कुठे आहे? मग हे आणलेली औषधं कुठे? ती घे ना सगळं सामान घेतलं तिथं टाकायला नको बाई.
म्याव म्याव म्याव.
आता कसं आहे माहितीये का भाऊ बहिणीनं, आता मला आहे तर तुम्हाला सांगते 4 भाच्या, बहिणीच्या 3 आणि भावाची 1.
एक आणि एक भात.
आता 3 तर तुम्हाला सांगते, 3 तिकडं असल्यामुळे त्यांचा काही विषय आहे नाही. पण ही की नाही का ना तुम्हाला सांगते कालपासून माझी पित्र पाण्यावर घातले तिनं कालपासून.
नीट औषध सुद्धा लावलं नाही, हाय असं तिला टाकलं समजा औषध सगळं.
सांडलं का त्या पिशवीत? मग नको घेऊ पिशवी ती,
झुंगू झुंगू
इतकी तर पोरगी नालायक झाली.
किती चिवडू रे तुला.
दुसरी असली तर एखादी पिशवी आहे दे ग.
आता चिवडल्यावर काय तुझं वाटत नाही, काय तुझं वाटत नाही म्हणतोय.
राहू दे आता, राहू दे, बघू नको. हात बांधला, चल. चप्पल घाल.
घाल की चप्पल चल. मेंढरा वागावल्या आणि वागाव. तू जर एकटा जर असला पेमेंट घेऊन मग तर तुला काय करावं काय नाही होणार.
बसणार कुठं तरी एका जागेवर.
फॅमिली संभालनी इतनी आसान नहीं होती भाई.
हे आहे मग.
काळी पिशवी आहे की.
तिला तर लयच
काळ भैरवनाथ कलेक्शन दिलं तिनं काल भैरवनाथ.
लयच मोठी पिशवी, पण लयच मोठी पिशवी दिली ना तिनं. अगं एवढं नाही आणायचं का अकोले?
लय आणायचं.
हे
अहो आता ती काळी पिशवी नाही.
बारकी आणाय, बारकी एक चुंगली असली तर दी.
हा.
चुंगुळी ना.
खिशात घाला एवढं.
डब्याची आव्याची डब्या बिब्याची असेल तर दी.
जरा.
वरच्या खिशात ठेवून वाढ वळून.
जरा जरा जरा. कुठं बी काय बी रेट ते ते.
हो का?
हे मिळते का मग?
हा, तरी चालेल. तर चला मग आता चालू आहे जत्रा हिंडायला. भाऊ काय काय खरेदी करून येतोय. हिला चल म्हणलं तरी काय येईना झाली या.
जा की याला काय वाढलं.
मी नाही येत बाय.
चला मग. ती त्याला वागवावं लागेल तर भिवून घर राहिली.